आता रेती कशा काढतील, JCB लावतील आता. बाजूला किती भेटल्या?
दवा दोन दोन.
बेली नाही आणलीत?
गेली नाही. पाहिजे का तुम्हाला बेली?
मी आणलंय सोबत मी. नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आपण चाललेलो आहोत खाडीमध्ये. तर खाडीमध्ये आपण शिंपल्या पकडण्यासाठी चाललेलो आहोत. तर मी खूप दिवसांनी आज मी शिंपल्या पकडण्यासाठी जातो आहे. तर आमच्या जवळचंच गाव आहे जावळे, गावाच्या जवळ आलेलो आहे मी. आणि आता मी बाईकवरती रोडवरती ठेवली आणि आता आपण चाललो आहे खाडीवरती. तर जावळे गाव आहे ते थोडंसं पुढे राहिले, त्याच्या अगोदरच मी बाईक आहे ती थांबवली आणि हा रस्ता अशा प्रकारे इकडे खाली जातो आहे. तर या आता रस्त्याने चाललो आहे मी. नेहमी लोक इकडे जातात, त्यामुळे हा रस्ता पायवाट आहे ती मळलेली आहे बऱ्यापैकी. तर बघूया कोण तिकडे आहेत काय. बऱ्याचदा ना आजूबाजूच्या जे रावतोळ, कवडोली गाव त्या पलीकडे आहेत, जे की दापोली तालुक्यामध्ये येतात, तर ते त्या पलीकडे. तर तिकडची लोकंसुद्धा बऱ्याचदा येतात आणि इकडे जावळ्याची सुद्धा लोकं जातात बऱ्याचदा. तर आपल्याला कोण आता भेटतंय का बघूया. इकडून काही लांबून दिसत नाही खाली कोण आहे की नाही. तर ही बघा, ही सर्व आता जमीन ना पडीक आहे. इकडे पूर्वी शेतं केली जायची, परंतु आता शेतं केली नाही जात नाही. ही पूर्णपणे अशीच पडीक जमीन आहेत. हे बघा, अगदी खाडीच्या बाजूलाच. ना पावसाळी शेती केली जात ना उन्हाळी, कोणत्याच प्रकारची शेती आता या जागेमध्ये होत नाही. अरे कोणतरी आहेत तिकडे, आहेत कोणतरी. तर शिंपल्या पकडायला ना बऱ्याचदा महिला असतात, पुरुष मंडळी खूप कमी जातात. अरे भरपूर आहेत, भरपूर लोक आहेत. मी पण आलोय शिंपल्या पकडायला.
खाली म्हणजे काय?
भेटतायत का? आहेत ना की सर्व काढल्यात?
सगळ्या काढून झाल्या, काय नाही ठेवले.
का बाई, कुठे गेला होतात? हो चला आता भिजूया. कुठे गेला होतात तुम्ही? अच्छा, ते पलीकडून गाडीमध्ये उतरले नाही, आता बघूया भेटतात काय पाण्यात. मी गेल्या वर्षी आलेलो, त्यानंतरला आत्ता आलोय पहिल्यांदा. हो काका,
हा, मग पुढे हे करायला काय
हा हो, मला वाटलं कोण नसेल.
नाही, ताऱ्यावर आहे ना.
पाणी म्हणजे भरला असेल ना म्हणा लोक.
हे बघा, इकडे या ताईनी पकडल्यात. हे बघा, अशा या शिंपल्या छोटे छोटे असतात पण खूप टेस्टी लागतात. हातानेच
हा, हातान काय ठीक करा.
बेली नाही आणलीत?
गेली नाही.
<laughs> मी आणलंय सोबत.
पाहिजे का तुम्हाला बेली?
<laughs> मी गेल्या वर्षी आलेलो ना, बघितलं, म्हटलं बेली लागेलच. कुठल्या, रावतोली की कवडोली?
कवडली.
अच्छा, शिंपल्या पकडायला आणि व्हिडिओ पण करायला.
युट्यूबला टाका.
हा, यूट्यूबला. मी गेल्या वर्षी आलेलो, त्या रावतोलच्या आईने मला पहिल्यांदा दाखवलं कसं पकडतात ते, तर आता मला माहिती पडलं, त्यामुळे म्हटलं मग जाऊया आज वेळ भेटला तर. लोक रविवारचे येतात ना जास्त?
जावे. असं काय नाही, असं काय नाही.
हां, अच्छा.
उद्या आता रविवार ना, मग आज आणि उद्या येते.
किती वाजता आलात तुम्ही?
आम्ही आलोय 10:30 वाजता.
बघूया आता मी पण पकडायला सुरुवात करतो.
करा करा. कुठून जावल्यातून?
नाही, मी शेवऱ्यातून. शेवरे. हे बघा इकडे पण आई. आई तुम्ही आताच आलात काय?
हो, आता टाकू.
अच्छा, मग आपल्या दोघात शर्यत लावूया, <laughs> कोण किती पकडतंय.
हम्म. हम्म. कोण किती भेटाय, कोण किती नाही, शरदला.
हां, शर्यत लावली तर आपण जास्त पकडायला बघू.
हो, पकडायला. आणि हा दांडा कोण पकडील? <laughs> दांडा कोण पकडील? जी काठी तरी मोठी आणायची, म्हणजे अशी खवला असतात.
नाही, तो थोड्या टायमासाठी बाहेर ठेवणार.
हम्म.
हां, बंद करणार व्हिडिओ, आधी शिवळ्या पकडणार मग दाखवणार पकडलेल्या.
ते जाऊ. हम्म. हम्म. बाबा मुंबईला असतोस?
नाही, मी इकडेच असतो.
हम्म.
हां, हे बघा आई आता दाखवतील कशा पकडायच्या. हे बघा आता रेती कशा काढतील, JCB लावतील आता. <laughs> आता गढूळ पाणी गेलं की मग दिसतात. बाजूला किती भेटल्या?
जवा जवा दोन दोन.
हे बघा 2, कधी 5-6 भेटतात नाही,
हो, जवा जवा भेटतात बाबा.
काही ठिकाणी चांगल्या भेटतात.
हम्म.
हाताला काय लागलं तर बघाय नको.
हम्म.
त्याचं कल्याण.
त्या बा तीन भेटले.
3 भेटला. तुरीच्या झाडावरती फुलं झाली की.
हा.
हम्म.
मग तर समजायचं शिवले आल्यात.
हम्म.
अच्छा अच्छा,
बघ.
सगळं काय काय.
हम्म.
हां हां, एक साईन आहे तुरीच्या. इकडे सर्वांना शेती, या बाजूला पावट्याची वाळाची शेती आहे आणि त्याच्यामध्ये तुरीची झाडं वगैरे लावलेली असतात. तर तुरीची झाडं फुलली की लोक इकडे मग सुरुवात होते. आणि शिंपल्या आहे ना तर याच पट्ट्यामध्ये जास्त भेटतात, इकडेच शोधतात बऱ्याच ना.
मी पण आता बॅग ठेवतो बाहेर, सुरुवात करतो. इथे ठेवतो, इथे जरा सुका आहे मध्येच. आपण इकडून सुरुवात करतो मी. तर मी अशी बॉटल आणले प्लास्टिकची बरणी, आणि बघूया आता आपण सुरुवात करूया. तर हे बघा, एक पहिल्यांदा आपल्याला एक पहिली भेटलेली आहे. हे बघा. आणि या बेलीने काय होतं नुकसान माहिती आहे का, बऱ्याचदा अशी तुटतात, हाताने कशा तुटत नाहीत त्या, फुटून जातात. हे बघा, हिला बेली लागली त्यामुळे खराब झाली. दूर ठेवूया इकडे बाहेर. तर आता दुपारचा 1:30 वाजलेला आहे. थोडा टाईम झालेला आहे, मी सुद्धा काढलेला आहे थोड्याशा, तुम्हाला दाखवतो. आणि आता भरतीचा टाईम झालेला आहे, भरती आता यायला सुरुवात झालेली आहे, पाणी भरायला लागलं आहे आता. आता हे सर्वजण आता जातील. ताई बघू द्या, हे बघा मस्त काय भेटतायत ना.
हो बाबा भेटलेले नाही, नाही बोलायचा.
दाखव.
हे बघ.
बऱ्या भेटल्यात. का रे तू किती पकडलायस?
तिकडेच मम्मी त्या येतात.
अच्छा, त्या आईनं भेटला की नाही? माझ्याबरोबर सुरुवात केली त्यांनी. भेटतायत.
हा.
तर हे बघा, मी बरणी आणलेली आहे आणि हे बघा आपल्याला पण भेटलेत तशा बऱ्यापैकी. हो ना, आता निघेन मी.
चल बाबा, चल.
हो हो हो, जाईन आता मी. सर्व आता निघाली.
हे बघा, पाणी आता भरत चाललं आहे, इथपर्यंत आलं आहे भरत खालीपर्यंत. इकडे ना पूर्ण फुल होईल, म्हणजे जिथे आता मी आहे ना तर इथपर्यंत म्हणजे बुडून जाणार एवढा पाणी भरतो, असा मानेपर्यंत एवढा पाणी असेल इथे. तर मंडळी आता जवळजवळ 2 वाजून गेलेले आहेत आणि आज आता पाणी आहे ना वरती जिथे काढत होतो तिकडे आता भरायला लागलेलं आहे. तर हे बघा इकडे पाणी वाहत होतं ना, तर आता वर खालून पाणी त्यात आता वरती येत चाललेलं आहे. तर ते लोकं जाऊन जवळजवळ अर्धा तास झाला. मी थोडा वेळ बघत होतो पण जास्त काय भेटलं नाही. तर ठीक आहे, हे बघा एवढ्या भेटल्या आहेत तरी भरपूर आहेत. याचा रस्सा आपण बनवणार आहोत घरी जाऊन. तर खूप म्हणजे मी वर्षांनी बरोबर आलो असेल, तर मी गेल्या वर्षी आलेलो आणि खूप दिवस विचार करत होतो की शिंपल्यांना जाऊया. तर आज वेळ भेटला तर म्हटलं चला आज जाऊया. आज शनिवार आहे ॲक्च्युली, तर शनिवार रविवार जास्त इकडे गर्दी असते. रविवारी उद्याला जास्त लोकं असतील, आज थोडी कमी होते. तर बऱ्यापैकी भेटलं. ॲक्च्युली मी लवकर यायला पाहिजे होतं, म्हणजे 9 वाजता जर आलो असतो ना तर आपल्याला जास्त वेळ भेटला असता. तर ते लोकं आलेले ना, त्यांनी भरपूर पकडल्या. तर गेल्या वर्षी मी आलेलो तेव्हा रावतोलच्या त्या आई होत्या, त्यांनी मला म्हणजे मला तेव्हा माहितीच नव्हतं कशा पकडायच्या, तर त्यांनी मला दिलेल्या बऱ्यापैकी एवढ्या एवढ्या थोड्याफार पकडल्या होत्या. त्यानंतरला त्यांनी पण मला तेवढ्याच दिल्या, त्यामुळे बऱ्यापैकी झाल्या होत्या. तर आज जरा लवकर आलो असतो ना तर भेटल्या असत्या आपल्याला, कारण भेटत होत्या, बऱ्यापैकी भेटत होत्या. तर बघूया आता पुन्हा कधीतरी येईन मी. तर चला आता निघूया. आता पाणी भरायला लागलं इथे. आता जिथे बसलो आहे ना तर इथे पूर्ण पाणी असा वरपर्यंत असेल, इकडे पूर्ण बाहेर पाणी जातं. तर चला आता आपण एकटेच आहोत. तर अशा प्रकारे इकडे या शिंपल्या पकडतात. तर तिकडे रावतोली आणि खवडोली 2 गावं त्या पलीकडे आहेत. तर त्या गावातील बरीचशी लोकं अशी म्हणजे बऱ्याचदा अशी रोज जसं वेळ भेटेल तसं येत असतात, जास्त करून महिला. तर आता ना भरती लागली, त्यामुळे आता भरतीचे मासे आहेत ना वरती चढायला लागलेत. तर चला मंडळी आता निघूया घरी. आता वेळ पण झालेला आहे आणि भरतीसुद्धा लागलेली आहे. आता थांबून काय जास्त फायदा नाही. तर आता इकडे पाणी येईल ना, तुम्हाला दाखवलं असतं, पण खूप वेळ लागेल पाणी भरायला, जवळजवळ 4 वाजतील. तर मग तेवढा वेळ 2 तास जवळजवळ थांबायला लागेल. तर चला अशा प्रकारे हा परिसर आहे बघा. खाडी ही नदी आहे, ती आमची भारजा नदी आहे. मंडणगडच्या वरपासून अशी ही नदी येते आणि ही वाहत जाऊन खाली अरबी समुद्राला मिळते केळशी. तर केळशीची खाडी म्हणून ओळखले जातं. तर या बाजूला इकडे जावळे गाव आहे, पुढे आंबवली गाव आहे, त्यानंतरला साखरी, नंतरला तिकडे व्यास, बानकोट. तर अशा प्रकारे तर या पलीकडे इथं दापोली तालुका, इकडे मंडणगड तालुका. तर आमचा मंडणगड तालुका, आम्ही नदीच्या इकडे आहोत आणि तिकडे दापोली, त्या नदीच्या तिकडे दापोली तालुका. तर चला मंडळी असेच भेटत राहणार आहोत आपण गावाकडच्या नवनवीन व्हिडिओमध्ये. तर चला पुन्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तर मंडळी स्वतःची काळजी घ्या, आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ते हॅपी राहा. चला तर बाय.